Smart Ahmednagar News.
लोकशाही युवा फाउंडेशन महाराष्ट्र राज्याचे कार्यकारणी घोषित. पुणे. लोकशाही युवा फाउंडेशन महाराष्ट्र राज्याची चिंचवड पुणे येथे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष माननीय शहाबुद्दीन एम शेख, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली मीटिंग संपन्न झाली. यावेळी लोकशाही फाउंडेशनचे सर्व महाराष्ट्र राज्यातील प्रमुख पाहुणे उपस्थित होते. सदरची संस्था रजिस्ट्रेशन असून ही संस्था संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये गोरगरीब लोकांचे प्रश्न घेऊन मार्गदर्शन करते आणि त्यांना न्याय मिळवून देते. या मीटिंगमध्ये सर्वानुमते माननीय आरिफ शेख यांची महाराष्ट्र राज्य कायदेशीर सल्लागारपदी नियुक्ती मान्य करण्यात आली. आरिफ शेख यांनी आपल्या भाषणातून सांगितले की, मी सर्वांना मोफत कायदेशीर सल्ला देणार आहे. आयुब पापाभाई शेख, समाजसेवक यांचे जिल्हाध्यक्ष अहमदनगरपदी नियुक्ती करण्यात आली व युनुस अकबर शेख, मुख्याध्यापक यांची जिल्हा उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. यावेळी सर्व नवनियुक्त पदाधिकारी यांचा सत्कार करण्यात आला. खूप आनंदाच्या वातावरणामध्ये, खेळीमेळीच्या वातावरणामध्ये मीटिंग संपन्न झाली. इनुस शेख, मुख्याध्यापक जामखेड यांची अहमदनगर जिल्हा उपाध्यक्षपदी नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन. लोकशाही युवा फाउंडेशन महाराष्ट्र राज्य पुणे, कायदेशीर सल्लागार महाराष्ट्र राज्य नियुक्ती करण्यात आली, त्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन.